प्राइस आहे ऐंशी रुपये.
ते तुम्हाला ऐंशी रुपयाला बसणार आहे.
बर, हो हो बरोबर आहे.
मार्केटमध्ये एकशे पन्नास रुपये तसे रेट आहे. शिफॉन जॉर्ज.
बांधणी स्पेशल. तर आज आपण बघणार आहोत साड्यांचं आणि कुर्तीचं आणि दुपट्ट्याचं कलेक्शन बघणार आहोत, जे की आहे पूर्ण बांधणी स्पेशल. एकदम स्वस्तामध्ये इथे साड्या मिळतील तुम्हाला. नमस्कार, Pradnya's Vlogs या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक नवीन व्हिडिओ. आजचा आपला व्हिडिओ असणार आहे पुण्यातील महात्मा फुले मंडई जवळचा बांधणी स्पेशल अशा साड्यांचा. तर इथे नवसाचा गणपती आहे, त्याच्या शेजारीच यांचं शॉप आहे बांधणी स्पेशल. इथे सर्व प्रकारचे ड्रेस मटेरियल, साडी, कुर्तीज तुम्हाला मिळणार आहे. त्याबरोबरच हे दुपट्टे तुम्हाला मिळणार आहेत. अगदी कमी किमतीमध्ये या शॉपमध्ये तुम्हाला मिळतील. नमस्कार भैया, आज आपण बघणार आहोत बांधणीचं स्टाईल.
नमस्कार, बोल.
तुमच्याकडे जो स्टॉक आहे आमच्या प्रेक्षकांना दाखवा.
हम्म. माझ्याकडे बांधणीची साडी आहे, सिल्क आहे, कॉटन आहे.
हम्म हो हो
दाखवगे सिल्कमध्ये फॅब्रिक आहे, बिग ब्लाऊज आहे.
अच्छा,
असं मध्ये कलर वीस पंचवीस कलर आहे. हे ते पूर्ण खोलून दाखवगे मग असं.
वीस पंचवीस कलर याच्यामध्ये येणार आहेत.
हे तुम्हाला असं रिटेलमध्ये सातशे आठशेला आहे, तुमचं होलसेल रेट थ्री फिफ्टीला बसणार.
बर,
क्वांटिटी म्हणजे घेणार नाही. साडेतीनशे सिम्पल वॉश, हँड वॉश आहे.
तर मिक्स होणार नाही ना शेड?
नाही, हँड वॉश करायचे म्हणजे मशीनमध्ये नाही टाकाय, काही नाही होणार.
बर,
रिअल बांधणी आहे,
सुंदर असं कलेक्शन दिलेलं आहे त्यांनी.
जय जयपुरी बांधणी ते.
जयपुरी बांधणी, ओके, ओरिजिनल जयपुरी बांधणी.
हा, जयपुरी ओरिजिनल. असं मध्ये पंचवीस तीस कलर आहे.
पंचवीस ते तीस कलर याच्यामध्ये येणार आहेत.
हम्म.
पूर्णपणे तुम्ही हँडवॉश करू शकता ही साडी. ओके,
जामनगरी जॉर्जेट, तसं पल्लू पण जरीचं पल्लू आहे.
हां,
अजून याच्यामध्ये कलर पण भरपूर आहे.
बर,
ते असं सगळं खोलायचे, खोललेले नाही आहे, तुम्हाला थोडंसं ओपन करून दाखवू.
ओके,
बघा असं
हां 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 ओके.
बारीक बांधणी एकदम, तसं बॉर्डर आणि पल्लू पण पूर्ण जरीचं पल्लू आहे.
अच्छा, जरीचा पल्लू आहे आणि बारीक बुट्टी दिलेली आहे त्याच्यावरती.
हा ये हा तसं सांगते, बारीक बांधणी, फॅब्रिक जॉर्जेट फॅब्रिक आहे.
हे पहा, गोल्डन कलरचं त्याच्यावरती पल्लू आहे.
हा
हे बघा, सुंदर. याच्यामध्ये किती कलर आहेत?
असं मध्ये अकरा बारा कलर आहे.
वीस पंचवीस कलर, अकरा बारा कलर.
सिलेक्टेड कलरच भेटणार त्याच्यामध्ये.
ओके, जामनगरी म्हणून आहे,
जे जामनगरी बांधणी, रिच पल्लू
जामनगरी बांधणी, रिच पल्लू दिलेला आहे त्यांनी, विथ ब्लाउज पीस आहे, With blouse piece.
एक, हा with blouse. लग्न वगैरे नाही चालते, पार्टी वेअर.
ओके, हा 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 हा
बघा असं
अच्छा, घरचोला बांधणी,
घरसोला, तसं पूर्ण जरीचं आतमध्ये पूर्ण जरी आहे.
पूर्ण जरी वर्क केलेला आहे याच्यामध्ये, हे पाहू शकता तुम्ही.
हा हा
याच्यामध्ये किती कलर आहेत?
अकरा बारा कलर भेटणार, सगळे सिलेक्टेड कलर आहे येणार.
सिलेक्टेड. आणि याची काय प्राइस असणार आहे?
असं मार्केटमध्ये जसं पंधराशे सोळाशे रेट आहे, आपल्याकडे नऊशे पन्नास रुपये.
ओके, नऊशे ते साडे नऊशे रुपयामध्ये तुम्हाला ओके हा आपल्याला होलसेल रेटमध्ये नऊशे साडे नऊशे मध्ये मिळणार आहे.
सोळाशे सतराशे रेट आहे, होलसेल रेट नऊशे पन्नासला बसणार. हं.
बाहेर मार्केट रेटमध्ये सतराशे अठराशे रुपयाला ही सेम साडी मिळते.
हा, पूर्ण साडीमध्ये जरीचं वर्क आहे,
जरी वर्क आहे, गोल्डन जरी वर्क तुम्हाला इथे दिलेली आहे.
रेट आहे. याच्यामध्ये पण बारा पंधरा कलर भेटणार.
बारा पंधरा कलर.
ओके.
ओके, कॉम्बिनेशन मध्ये दिलेला आहे हा.
हा
पिंक आणि ऑरेंज कॉम्बिनेशन आहे आणि ब्लॅक कलरचे त्याला काट काट दिलेला आहे.
हम्म. काठ पण आहे.
हे बघा, सुंदर असा जरी वर्क आहे याच्यामध्ये.
हम्म. याच्यामध्ये पण कलर वगैरे भरपूर आहे.
कलर पण याच्यामध्ये तुम्हाला मिळतील. नक्की विजिट करा इथे तुम्ही. हे बघा, सुंदर असं कलेक्शन आहे.
बाकी कॉटन मध्ये दाखवू काय?
हो,
ते cotton, pure cotton beach.
Pure cotton.
हा हा चालते. कॉटन दाखवू का? थोडं ओपन करू का?
हो
बघा, ते पदर आहे, पूर्ण सुती cotton, pure cotton beach.
हा, Pure cotton मध्ये साडी आहे. ही पण तुम्हाला कॉम्बिनेशन मध्ये मिळणार आहे.
असं पण वीस पंचवीस कलर, सगळे सिलेक्टेड कलर येणार.
ओके, वीस ते पंचवीस कलर तुम्हाला इथे दिलेले आहेत.
हा, नाही जे व्हाईट मध्ये पण आहे, हे पण कॉटन बीच आहे.
ओके,
बघा, तसं पण प्युअर बघा, ओरिजिनल कॉटन आहे.
हा हा हा, ओरिजिनल कॉटन, सुंदर असे कलर कॉम्बिनेशन पण दिलेले आहे.
आतमध्ये पूर्ण जरी आहे, बार बॉर्डर आहे.
सर्व साड्या विथ ब्लाऊज पीस आपल्याला येणार आहेत, with blouse piece.
हा, विथ विथ ब्लाऊज. साडी पण पूर्ण भरपूर येणार, साडेपाच मीटर येणार, कट साईज नाही येणार.
ओके, साडेपाच मीटर. ओके, याच्यात पण कलर किती?
कलर अकरा बारा कलर म्हणजे सगळे सिलेक्टेड.
अकरा बारा कलर, म्हणजे सर्व साड्यांमध्ये तुम्हाला अकरा ते बारा कलर मिळणार आहेत.
हा, ते जे सिल्क टाकले ना तशामध्ये वीस ते पंचवीस कलर आहे.
हो, ओके, कलर येणार.
बाकीचे सिलेक्टेड कलर येणार, बारा पंधरा कलर,
या सर्व प्युअर कॉटन मध्ये साड्या आहेत. या दिलेला आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये पण किती कलर आहेत?
अकरा अकरा बारा कलर येणार.
अकरा बारा कलर दिलेले आहेत.
हा,
हे सध्या आता ट्रेंडिंग आहे. हे बघा,
पूर्ण साडीमध्ये बुट्टे चिकवनच्या वरक आहे.
शिफॉनचं.
हा, शिकवण नाही, शिकवण शिकवण जे टिकली टिकलेचं तसं म्हणजे विदाउट टिकलीवाला पाहिजे तो पण येणार.
ओके, शिफॉन वर्क दिलेला आहे. शिफॉनचे हे टिकली वर्क दिलेलं आहे. ओके, म्हणजे प्लेन मध्ये आणि हे टिकली वर्क दिलेलं आहे.
हा, प्लेन मध्ये. हा, प्लेन पण आहे.
ओके, हा, आणि याची काय किंमत आहे टिकली वर्कचं जे आहे ते?
ते तुम्हाला सहाशे पन्नासला बसणार.
सहाशे पन्नास आणि ही पाचशेची.
अकराशे बाराशे रेट आहे, ते पाचशे रुपयाला बसणार.
ओके, हा हा हा, बरोबर.
ते वरकचं पैसे थोडं म्हणजे एक्स्ट्रा लागते, बाकी काही प्रॉब्लेम नाही.
ओके ओके, दिसायलाही एकदम सुंदर दिसतात या, रिच दिसतात.
फॅब्रिक सेम आहे, सिम्पल आणि सोबर एकदम मस्त आहे.
हे पहा, हे सुंदर असं कलेक्शन आहे. हे पहा, भरपूर तुम्हाला याच्यामध्ये कलर दिसणार आहेत, व्हरायटीजही खूप आहेत.
अभी एवढी भर भरपूर व्हेरायटी आहे, सगळं तर कसं दाखवणार, लय व्हेरायटी आहे. हा, रोज रोज माझ्याकडे नवं नवं स्टॉक, पाच पाच दिवसमध्ये स्टॉक बदलतो राहतो.
घेऊन जातात. हा हा.
हां,
आणि हा आपला माल कुठून येतो?
ते गुजरात, राजस्थान, गुजरात, जयपूर, जामनगर, कच्छ, हां, हे सगळं तिकडेच बनावट आहे ना, राजस्थान वगैरे.
राजस्थान. ओके. हा हा. तिकडून येतो माल. ओके. आणि आपल्याकडे काही ड्रेस मटेरियल बांधणीमध्ये सगळे बांधणीचे.
हे कॉटन, हां, बांध सगळं बांधण्याचे ठेवतात. दुपट्टा आहे, कॉटनचं दुपट्टा आहे, शिफॉन दुपट्टा आहे.
ओके ओके. आणि दुपट्टा काय प्राइस आहे त्याची दुपट्टाची?
दुपट्टा सत्तर रुपयापासून सुरुवात आहे कॉटनमध्ये.
सत्तर रुपये. बांधणी, बांधणी दुपट्टा आहे हा, फक्त तुम्हाला सत्तर रुपयामध्ये मिळणार आहे. सत्तर रुपयापासून स्टार्टिंग आहे इथे.
ते अडीच मीटर दुपट्टा कॉटन बीच बघा, एवढी मोठी साईज, साईज पण बघा.
ओके. हा हा शंभर रुपये.
ते शंभरला बसणार. क्वालिटी पण एकदम स्टँडर्ड झाड क्वालिटी आहे.
ओके. याच्यामध्ये कलर किती आहे?
बारा पंधरा कलर येणार,
बारा ते पंधरा कलर आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे. शॉपला नक्की तुम्ही व्हिजिट करा.
प्युअर कॉटन बीच. एक ते आपला दुपट्टा सरले मोठं काम आहे, क्वांटिटी माल जातो.
हा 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 हा.
पुन्हा पुण्यामध्ये आम्ही लोक ट्रेडिंग करतात, होलसेल होलसेल तुळशीबाग वगैरे लोक, हा घरगुती पण लय लोक, लेडीज लोक ते बांधणीचं साडी मटेरियल म्हणजे बुटीकवाले पण घेऊन जाते, घरी पण विक्री करू शकतो.
ओके. हा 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 हा. म्हणजे विकण्यासाठी घेऊन जातात ते. अच्छा, लेडीज लोक. हो हो, बरोबर. म्हणजे तुम्ही इथून हे होलसेल मध्ये मार्क घेऊन जाऊ शकता.
बघा एवढे मोठे साईज दुपट्टाचा फक्त शंभर रुपये, असं अडीच मीटर आहे साईज बघा,
दुपट्टा अडीच मीटरचा दुपट्टा दिलेला आहे बांधणीमध्ये, प्युअर कॉटन मध्ये.
प्युअर कॉटन, काही मिलावट नाही. बघा असं मध्ये पण कलर आहे, म्हणजे असं मध्ये डिझाईन पण वेगळी वेगळी भेटणार.
प्युअर कॉटन आहे हा.
बघा एक ते डिझाईन माझ्याकडे एवढी डिझाईन आहे ना सगळे, तर मी एवढं मी तुम्हाला कसं दाखवणार डिझाईन.
हा बरोबर. हो,
पण बघा हे जे चॉईस आहे ते पण बांधणीचे दुपट्टा शंभर रुपयाला, असं आहे मार्केटमध्ये एकशे ऐंशी एकशे पन्नासला विक्री आहे तशी.
बांधणी मार्केट रेट पेक्षा कमी रेट मध्ये तुम्हाला इथे मिळणार आहे.
हा दीडशे एकशे ऐंशी रुपये रेट आहे आपल्याकडे, शंभर रुपयामध्ये भेटणार
हो, बाहेर जास्त आहे. बरोबर.
कॉटन बीच.
कॉटन कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला मिळणार आहे हा दुपट्टा.
तुम्हाला कॉटनचं मटेरियल पाहिजे तर मटेरियल,
ड्रेस मटेरियल
हां ते पण कॉटन बीच बघा.
विथ दुपट्टा दिलेला आहे, सलवार विथ दुपट्टा पूर्ण सेट दिलेला आहे तो.
हा हा विथ दुपट्टा, हां असं पाचशे साडेपाचशे तसे रेट आहे, तीनशे पन्नासला बसणार होलसेल रेट, साडे फक्त साडेतीनशे रुपये.
हा अच्छा, आपल्या इथे साडेतीनशे रुपयाला मिळणार आहे.
आणि कॉटन प्युअर कॉटन मध्ये
हे बघ. ओके. हे कुर्तीचं मटेरियल आहे. हे दु हे दिलेलं आहे पायजमाचा आणि हा आहे आपला दुपट्टा.
कोटनी स्टॉल दुपट्टा.
दुपट्टा
असं पण लय व्हेरायटी अलग वेगळे वेगळे प्रिंट आहे, तीनशे चारशे पाचशे, हा कलर आहे, प्रिंट पण डिझाईन पण डिफरंट आहे ना.
वेगवेगळे कलर पण याच्यामध्ये आहे. हे सर्व कलर आहेत ना, हे सर्व याच्यामध्ये कलर दिलेले आहे.
हे सगळे बारीक बांधणी पण आहे, ते छोटी बांधणी बारीक बांधणी
हा छोटी, हा हा
एकदम बारीक काम आहे.
बारीक केलेले आहे. ओके.
पन्ना पण मोठा, अडीच मीटर सलवार वगैरे काही प्रॉब्लेम नाही येणार.
हा हा हा
त्याच्यामध्ये पण भरपूर पूर्ण गोडाऊन भरलेलं, मग एवढे तुम्हाला व्हेरायटी तर मी सगळं नाही दाखवू शकतो.
बरोबर.
करू शकतो वॉश ना.
हा, लोक क्वांटिटी घेऊन जाते.
बरोबर.
ओके.
सगळे दुपट्ट्याचे कलर आहेत.
हा, हे सगळे कलर आहे.
हां हां
अजून माझ्याकडे ज- भरपूर व्हरायटी असं एक शिफॉन मध्ये पण आहे ना असा.
ओके.
मल्टी म्हणजे सगळे मॅचिंग होतात सगळे वर.
हां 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 मल्टी कलर मध्ये दिलेले आहेत का?
हा, मल्टी कलर.
मल्टी कलर मध्ये. ओके.
बघा, हे म्हणजे कोई पण ड्रेस वगैरे पण मॅचिंग करू शकता. कोई कुर्ती आहे, व्हाईट कुर्ती आहे, व्हाईट वर्क करता चालतंय.
हां हां व्हाईट वरती तर एकदम छान दिसेल दुपट्टा. हा, शिफॉन.
शिफॉन जॉर्जेट ते तुम्हाला ऐंशी रुपयाला बसणार आहे.
याची काय प्राइस आहे? ऐंशी रुपये. बर.
मार्केटमध्ये एकशे पन्नास रुपये तसे रेट आहे.
हो हो बरोबर.
शिफॉन जॉर्जेट आहे. ते दोन मीटर येणार, दोन सव्वा दोन मीटर.
हां हां दोन मीटर. ओके.
असं कलर पण म्हणजे सगळे सिलेक्टेड कलर येणार. मल्टी कलर म्हणजे कोई पण ड्रेस उपर चालतो.
चालतं. हां हां ठीक आहे.
शॉपचं टायमिंग आहे सकाळी दहा वाजते, संध्याकाळी नऊ वाजता लास्ट.
सकाळी नऊ. आणि बंद कधी असतं आपलं? का सात?
कधी बी चालू, सोमवारी हाफ डे, म्हणजे दुपारी थोडा उशीर खोलते, अकरा बारा वाजता खोलते.
सोमवारी हाफ डे असतो. बर.
बाकी कधी बी या, कोई प्रॉब्लेम नाही.
ओके. हां, ओपन.